आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी विठाई न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. विठाई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आठ जुलै दोन हजार चोवीस सकाळची उजनी अपडेट. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरण हे वजा अडोतीस पॉईंट एक्केचाळीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. दौंड जाऊन उजनीमध्ये मिसळणारे पाण्याची आवक ही चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेस इतकी आहे. उजनी धरणावर चोवीस तासांमध्ये पाच मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामामध्ये उजनी धरणावर एकूण एकशे शहाऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे. उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा त्रेचाळीस पॉईंट झिरो आठ टी एम सी इतका आहे. दरम्यान उजनी धरण हे उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये भरण्यासाठी वीस पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी इतक्या पाण्याची गरज आहे. उजनीच्या वरील धरणावर कमी प्रमाणामध्ये पाऊस झाल्याची नोंद आहे. यामध्ये पवना धरणावर पंचवीस मिलीमीटर, मुळशीवर बावीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. टेमघरवर वीस मिलीमीटर, वरसगाववर सोळा मिलीमीटर, पानशेतवर दहा मिलीमीटर पाऊस झाला आहे. भीमा उपखोऱ्यातील वडिवळे धरणावर सोळा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. घोड उपखोऱ्यातील डिंभे धरणावर अकरा मिलीमीटर, कलमोडीवर आठ मिलीमीटर, भामा आसखेड सहा मिलीमीटर, आंध्रावर चार मिलीमीटर पाऊस काल नोंदला गेला आहे. नीरा खोऱ्यातील धरण नीरा देवधरवर आठ मिलीमीटर, भाटघर दोन मिलीमीटर तर उजनी धरणावर पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये काल चांगल्या पावसाची नोंद झालेली आहे. माढा, मंगळवेढा, पंढरपूर, भाळवणी या ठिकाणी चांगला पाऊस नोंदला गेला आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये सरासरी बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर पंढरपूर शहरामध्ये सदुसष्ट टक्के पावसाची नोंद झाली आहे.